नमस्कार, हरिओम. चातुर्मासातील कहाण्या या उपक्रमाअंतर्गत आज ऐकूयात आधुनिक मंगळागौरीची कहाणी. आज श्रावण अमावस्या सकाळीच समाप्त असं दाखवलेलं आहे, परंतु पंचांगात किंवा कालनिर्णयमध्ये सुद्धा मंगलागौरी पूजन असंही आवर्जून लिहिलेलं आहे आणि त्याचसाठी ही आधुनिक मंगळागौरीची कहाणी आपण आता ऐकूयात. आधुनिक आटपाट नगरातील एक इमारत. तिथे पहिल्या मजल्यावर मृणालचे घर होते. मृणालच्या सकाळपासून बाल्कनीत नेहमीच्या 4-5 फेऱ्या झाल्या, कदाचित एखादी जास्तच. तिनं हौसेनं लावलेल्या फुलझाडांपाशी आज नेहमीची जाग नव्हती. बांगड्यांचे आवाज नाहीत की मोबाईलची रिंगटोन नाही, कुजबूज नाही की एखाद्या गाडीचा आवाज नाही. तिला चैन पडेना. अरे, आज इतकं शांत कसं? मग तिनं परत घरात जाऊन कालनिर्णयमध्ये बघितलं. श्रावण अमावस्या सकाळीच समाप्त असं दाखवलं होतं, पण मंगलागौरी पूजन असंही लिहिलं होतं. ओ, म्हणून आज बाहेर शांतता होती. तर तिनं सवयीप्रमाणे एका मुलीच्या पूजेसाठी लागणारी तिच्या बागेतली उपलब्ध पत्री, सुवासिक फुलं आणि जुईचा एक नाजूकसा गजरा अशी तयारी अगदी सकाळीच करून ठेवली होती. आता श्रावण संपलाच, तर मग कोण येणार हे न्यायला, असा विचार करून ती किंचित हिरमुसली झाली. जुईच्या गजऱ्यावरून हलके हात फिरवला आणि तितक्यात दारावरची बेल वाजली. तिनं पटकन जाऊन दार उघडलं. एक नवविवाहिता दाराशी होती. छानशी साडी नेसली होती, चेहरा प्रसन्न. नमस्ते काकू, अशी तिनं लगेच सुरुवात केली. काकू, यंदा माझं मंगळागौरीचं पहिलंच वर्ष. आम्ही इथे पलीकडच्याच बिल्डिंगमध्ये राहायला आलोय. पहिला आणि दुसरा मंगळवार सासरी आणि माहेरी हौसे मौजेचा झालाय. नंतरचे 2 मंगळवार घर शिफ्टिंगमुळे पूजा काही मी फारशी व्यवस्थित करू शकले नाही, फक्त हळदी कुंकूच वाहिलं होतं. कुणाकडे जाऊ पण नाही शकले. आता घर सगळं व्यवस्थित लागलंय आणि कालच आईचा फोन आलाच. म्हणाली, या वास्तूत किमान 2-2.5 वर्ष तरी राहणार तुम्ही. या वास्तूनही मंगल आशीर्वाद द्यावा असं वाटतं ना, मग आहे त्यात व्यवस्थित मांडून मंगळागौरीची पूजा कर आणि काय काय कर ते सगळं बरंच काय काय आईनं सांगितलंय. मग काय, सकाळपासनं आता पूजा करायची म्हणजे फुलं हवीत, पत्री हवी. तेवढ्यात माझं लक्ष गेलं की तुमच्या इथं छान बाग फुललेली आहे, मग पत्री इथे मिळू शकेल असा विचार करून मी हे विचारायलाच आलेली आहे.
उत्साहाचा खळखळता झरा व्हावा अशी ती बोलत होती. मृणालला स्वतःची सकाळ अधिक मंगलमय भासली तिच्या येण्यामुळे. आणि आनंद तर किती झाला, अहो ओसंडून वाहिला जणू. मृणालनं तिला आतच बोलवलं. छोट्या परडीत काढून ठेवलेली फुलं, पत्री आणि जुईचा गजरा आणि हो, घरची विड्याची पानं, अगदी सुपाऱ्यासुद्धा घरच्या. एवढं कमी म्हणून की काय, घरचा घसघशीत एक नारळ आणि बाप्पाला खोबरे वाटी गुळाचा एक खडा घालूनच असं सगळं तिनं दिलं. ती अनिमिष नेत्रांनी पाहतच राहिली. इतकं कुणी करू शकतं, तेही एखाद्या अनोळखी व्यक्तीसाठी? तिचे डोळे पाणावले. मृणालच्या जागी तिला तिची आई आणि तिच्या सासूबाई अशा दोघी दिसल्या. घर लावायला सासूबाईच तर आल्या होत्या. किती समजुतीनं आणि निगुतीनं त्यांनी घर लावून दिलं. पुढील महिन्यात त्या पण इथंच येणार होत्या. मंगळागौर पूजन जमेल तसं आठवणीनं कर हं, असं त्या आवर्जून सांगून गेल्या होत्या. डोळ्यातले पाणी पुसत तिनं पटकन अगदी वाकून मृणालला नमस्कार केला. तिच्या हातातल्या बांगड्यांची किणकिण ऐकून मृणाल अधिकच सुखावली. काकू, मला ऑफिसहून यायला 7-7:30 होऊन जातील. त्यानंतर तुम्ही याल माझ्याकडे हळदी कुंकवाला? मग आपण दोघी मिळून आरती करू, चालेल ना? या हं नक्की. चला निघते हं मी, पूजा करून आवरून निघायचंय मला. पण काकू नक्की या हं, तुम्ही आलात की मला खूप आनंद होईल, असं म्हणत ती घाईघाईनं गेली सुद्धा. मृणालला इथं येऊन 8-9 वर्ष झाली होती. पूर्वीचा बंगला सोडून आता नव्या इमारतीत. बागेची मृणालला किती हौस, विविध फुलझाडांची सखोल माहितीसुद्धा. त्यावर येणारं पक्षी, फुलपाखरं हे तर मृणालचेही सोबती. मृणालचं नशीब जरा उत्तमच, म्हणजे चांगलंच. इमारतीच्या 3 बाजूंनी कुंड्यांमध्ये झाडं लावायला तिला सगळ्यांनी मिळून परवानगी दिली होती. इमारतीच्या बाहेरील भिंतीला लागून तिनं जाई, जुई, प्राजक्त, जास्वंदी, तगर अशी सदाबहार झाडं लावली होती. त्यासाठी रस्त्याचे काम चालू असताना त्या मजुरांकडून छोटे खड्डेही तिनं खणून घेतले होते. आता इतक्या वर्षात ती सगळी झाडं बहरली होती. जाई जुईचा फुलोरा तर परड्या भरभरून फुलं काढली तरी संपत नसे इतका होता. तिथं जर कोणी गाडी लावायला आलं तर प्राजक्ताची सुरेखशी शिंपण त्या व्यक्तीवर व्हायची. लढीवाळ जास्वंदी हळूच कानगोष्टी करायला त्या व्यक्तीला बिलगायची. गाडी लावणारा सुद्धा क्षणभर का होईना पण सुखावून जायचा.
पहाटेपासून प्रभात फेरीला जाणारे ठराविक जण मृणालच्या झाडांपाशी हमखास थांबणार. हवी तितकी फुलं काढून घेणार. कोणतीही पुणेरी पाटी तिथं नव्हती. तरीही कोणीही झाडाच्या फांद्या वाकवत नसे की कळ्या तोडत नसे. जपून हलकेच हवी तितकी ओंजळभर फुलं घेऊन समाधानानं जात असत. फुलांनाही कालनिर्णय कळतं बहुधा. चतुर्थीच्या दिवशी जास्वंदी पानोपान फुलून यायची. कित्येकांच्या देवघरातले गणपती बाप्पा लालबुंद जास्वंदीनं सजून जायचे आणि जोडीला नाजूक दुर्वांची हिरवीगार जुडीसुद्धा असायची. काही घरी तर श्रावणात शुक्रवारी जिवतीला मृणालच्या जाईजुईचे हार शोभायचे. हा सगळा पुष्पसंतोष मृणाल कल्पनेनं अनुभवायची आणि अंतर्बाह्य फुलून यायची. खरेच याच संतोषासाठी तर तिला जणू भूदेवीनं ही अशी जागा उपलब्ध करून दिली होती. तिच्या निर्मळ मनानं तिथे फुलांचे मळे फुलले होते. गणपतीच्या कहाणीसारखंच काहीसं. निर्मळ मळे उदकांचे तळे, बेलाचा वृक्ष सुवर्णाची कमळे, विनायकाची देवळे रावळे. एक एक फुलझाड हा धरित्रीचा आविष्कार. त्या सुंदर फुलांची फुलबाग हे तर तिचंच देऊळ नाही का? लोक त्या देवळात येत होते, छान छान फुलांनी सुखावत होते आणि मग नकळत झाडं लावणारा सुखी असू दे असा आशीर्वादही देतच होते की. अजून काय हो हवं आयुष्याच्या या निवृत्तीच्या टप्प्यावर? मृणाल दिवसभर एका वेगळ्याच आनंद लहरीवर तरंगत होती. बुलबुल पक्ष्यांच्या पिलांचा आवाज आला म्हणून ती बाल्कनीत गेली. तिच्या कुंडीतल्या सोनचाफ्यावर बुलबुलनं संसार थाटला होता. त्यांच्या लगबगीकडे पाहताना तिचं लक्ष पानाआड दडलेल्या एका फुलाकडं वेधलं गेलं. अगो बाई, फूल फुललंय की, सकाळी कसं दिसलं नाही मला हे, असं स्वतःशीच पुटपुटत तिनं सोनचाफा हळूच खुडला. संध्याकाळी तिच्याकडे जायचंय ना हळदी कुंकवाला. मृणालला आठवलं, तिची आई सांगायची की देवीला सोनचाफा आवर्जून व्हावा, मग देवी सोन्यासारखा मौल्यवान आशीर्वाद देते. काहीतरीच असतं या जुन्या बायकांचं, असं ती नेहमीप्रमाणे म्हणणार तितक्यात तिला जाणवलं की नाही, अशा प्रत्येक गोष्टीत काहीतरी तथ्य आहे. निसर्गाकडून मिळालेलं हे सारं देणं, याचा वसा आपण पूजतोय, वाटतोय आणि त्या बदल्यात किती ज्ञात अज्ञात आशीर्वाद मिळतायतच की. आयुष्यात एक वेगळाच आनंद.
आणि सुख आपण अनुभवतोय. भौतिक सुख तर आहेत, पण जीवाला मिळणारं हे अपरंपार सुख खरंच मौल्यवान. संध्याकाळी मृणाल तिच्या घरी गेली. सकाळी तिचं नाव विचारायचंच राहून गेलं होतं. फ्लॅट नंबर सांगितला, त्यावरून मृणाल तिच्या घरी पोचली. ती नुकतीच आलेली वाटत होती. स्वयंपाकघरातून येणारा वेलचीयुक्त कॉफीचा दरवळ मृणालच्या अनुभवी नाकानं अचूक हेरला. कॉफी पिऊन झाल्यावर मृणालनं तिला न राहवून विचारलं, अगं तुझं नाव? गोड हसत ती म्हणाली, काकू मी रमा. जिच्यामुळे आपला जीव आजच्या दिवशी इतका रमला ती खरोखरच रमाच होती. मृणालनं तिची छोट्या चौरंगावर मांडलेली प्रसन्न पूजा पाहिली. आपला वसा योग्य ठिकाणी आहे तर. गौरीला सोनचाफा वाहून मृणालनं मनोभावे वंदन केलं. रमानं तिला हळदी कुंकू लावलं. कॉफीचा आस्वाद घेता घेता रमाचा जोडीदार आतून आलाच. पटकन त्या दोघींचा एक छानसा फोटो त्याने काढला आणि मग त्या उभयतांनी मृणालला वाकून नमस्कार केला. जय देवी जय देवी जय मंगला गौरी. सात्विक भावानं दोघींनी आरती केली. सगळ्यांचे मंगल होऊ दे असं म्हणत अत्यंत समाधानानं मृणाल घरी परतली. घरी आल्यावर फोन पाहताना रमाचा स्टेटस तिला दिसला. चौरंगाभोवती दोघी आणि मधोमध पत्रींनी सजवलेली व सोनचाफा ल्यायलेली मंगळागौर. खाली लिहिलं होतं, गौरीनं सजवलेली गौरीची गौर. जशी रमाला मंगळागौर प्रसन्न झाली, मृणाला आनंद देती झाली, तशी तुम्हा आम्हाला होवो ही 60 उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण.